दारव्हा तालुक्यात तसेच शहरामध्ये गणेशोत्सवाचे औचित्य साधून बाप्पाचे आगमन मोठ्या जल्लोषात करण्यात आले. शहरातील मुख्य बाजारपेठा, चौक तसेच प्रमुख मार्गावर गणपती मूर्त्यांचे भव्य स्टॉल उभारण्यात आले असून त्या ठिकाणी खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी उसळली आहे. व्यापाऱ्यांनी आकर्षक व कलात्मक मूर्त्यांचा संग्रह उपलब्ध करून दिल्याने खरेदीदारांमध्ये विशेष उत्साह पाहावयाला मिळतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी चौक, मेन रोड देखील मोठ्या प्रमाणात गणपती मूर्त्यांचे स्टॉल लावण्यात आले आहे. सजावटीच्या वस्तू, लाइटिंग व विविध शोभेच्या साहित्यांची बाजारपेठ गच्च भरून गेली असून संपूर्ण परिसरात उत्सवी वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांसह लहान मुलांमध्येही बाप्पाचे स्वागत करण्यासाठी उत्साह ओसंडून वाहत आहे. शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी लाडखेड पोलीस प्रशासनाकडून मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. दरम्यान पोलीस व बोरी ग्रामपंचायत लक्ष्मण वांजेरकर प्रशासनाने नागरिकांना नियमांचे पालन करून उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले आहे. आजपासून श्रीची स्थापना होत असून गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात संपूर्ण बोरी शहर व ग्रामीण गावांमध्ये भक्तिरसात न्हाऊन निघाला आहे. यावेळी दिलेली प्रतिक्रिया.
नमस्कार, मी गिरिजानंद कळंबे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख, यवतमाळ. आज श्री गणेश चतुर्थीच्या पावन मुहूर्तावर आज बोरी शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी मोठ्या मंडळाद्वारे गणेश चतुर्थीच्या व गणेशाची स्थापना होणार आहे. तरी या स्थापनेदरम्यान मोठ्या प्रमाणात सायंकाळी, दुपार ते सायंकाळपर्यंत रात्रीच्या वेळेस हे आगमन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. तरी या सोहळ्यामध्ये सर्व जातीय, सर्व धर्मीय लोक सहभागी होऊन वर्षानुवर्षे चालत आलेली परंपरा ही याही वर्षी अशी सुरळीतपणे चालू राहील. आणि त्यानंतर पोलीस स्टेशन लाडखेडचे चोख बंदोबस्त या मिरवणुकीसाठी नेमण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन या सोहळ्याची शोभा वाढवावी असे माझे सर्वांना, बोरीवासियांना व नागरिकांना आव्हान आहे.